मित्रांनो, माझे नाव नेहा राजे देशमुख. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. आणि माझ्या शाळेत माझ्या शाळेत पुस्तक वाचन हा कार्यक्रम राबवला जातो. त्यामध्ये मी त्यामध्ये मी गोष्टी संस्कार या संस्काराच्या हा हे पुस्तक विकत घेतले आहे. या पुस्तकाचे लेखक आहे डॉक्टर सौ सुधा खार खारटे खराटे. या पुस्तकामध्ये खूप सुंदर गोष्टी आहेत व खूप छो छोट्या छोट्या गोष्टी गमतीदार आहेत. एक एक श एक शेतक एक श्रीमंत शेतकरी होता. त्याचा त्यांच्या घराचा सर्व कारभार त्यां त्यांची पत्नी सा त्यांची पत्नी सांभाळत होती. त्यांच्या पत्नीचे त्यांच्या पत्नीचे थोड्या दिवसांनी निधन झाले होते. त्यानंतर त्याला प्रश्न पडला की आता चाब्या सर्व घरांच्या चावी कोण चाबीचा गुच्छ कोणाला द्यावा? तर त्याला तीन सुना होत्या. त्यापैकी तीन सुना होता होत्या त्या तीन तीन सुना होत्या. त्याला वाटले की मला मला तर तीन सुना सुना आहेत, तर मी तिघीला पण चाब चावी देऊ शकत नाही. तर त्याला एक युक्ती सुचली. तो सर्वा त्याने सर्वांना बोलवले आणि सर्व सुनांना बोलवले व सांगितले, मी तुम्हाला गव्हाचे पाच दाणे देणार आहे. मी चार वर्षानंतर ते बघणार आहे. ज्याचे जास्त गव्हाचे दाणे राहिले मी त्याला मी त्याला चावीचा गुच्छ देणार आहे मी त्याला चावीचा गुच्छ देणार आहे. आणि आणि त्या माणसाने दाणे देऊन बाहेरगावी गेला. पहिल्या सुनेने ते त्याला वाटले की तिला वाटले की आता हे चा पाच दाणे कुठे सांभाळून ठेवावे, म्हणून तिने ते पाच दाणे फेकून दिले. आणि ती तिला वा तिला वाटले की ती म्हणा तिला वाटले की आता पाच दाणे आपण जर आल्यावर जर त्याला दा दाखविले तर काहीच होणार नाही काहीच होणार नाही. तर तिस दुसरी सून दुसरी सून म्हणाली, हे त्यानंतर तर आजोबा हेच म्हणणार आहेत की हे पाच दाणे खा आणि त्यांना त्याला आशीर्वाद देणार आशीर्वाद देणार आणि तो तर आशीर्वाद पुत्रवती भव आणि सौभाग्यवती भव देणार. धन्यवाद.